नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Rice या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एक भाजी दाखवणार आहे जी पावसाळ्यात मिळते आणि सगळ्यांनाच जवळजवळ ती भाजी फार आवडते. सकाळी सगळेजण रविवार आला की सगळेजण सकाळी बाजारात जाऊन पहिल्यांदा मुठे शोधून आणतात. मुठे मिळाले तर अगदी दिवस छान जातो. आता ते मुठे कसे साफ करायचे ते मी तुम्हाला दाखवते. ही रेसिपी आज माझ्या सासूबाई करतायत, मुठेसुद्धा त्याच साफ करतायत. आता ते मुठे बघा, ते आधी त्यांनी त्यांचे नांगडे पकडलेले आहेत, ते काढून घेत आहेत. हे तोडायला थोडी ताकदच लावावी लागते. भाजी आवडते तर खाण्यासाठी माणूस काही करू शकतो. तर बघा, त्यांनी नांगडे काढलेत. त्याचं आता हे मागचं काय काय त्याचे काढावं लागतं, त्याचे हे नखं आहेत, ते नखं काढतायत, ही आपल्याला टाकून द्यायची आहेत. नखं टाकून दिलेली आहेत. आता ते त्याचा तो जो पोटाचा भाग आहे तो वेगळा करतात, आपण त्याला पेंदा म्हणतो. तो त्यांनी पेंदा काढून घेतला आहे त्याचा. हे बघा, त्याच्या तिथे ते असं थोडं जाळीसारखं असं आलेलं असतं, ते काढून टाकायचं. तो येल्लो पिवळा भाग. ते सगळं काढून टाकायचं, स्वच्छ करायचं त्याला. आणि ह्या कवट्या आपल्याला घ्यायच्या नाही आहेत. आता आपण त्यासाठी वाटण करणार आहोत. त्यासाठी आलं 1 इंच आलं घेतलेलं आहे. मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं, आणि कोथिंबीर घेतली. हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता मी कढईमध्ये तेल घेते. ह्याला तेल व्यवस्थित घालायला लागतं. तेल व्यवस्थित घातलं की भाजीची चवही चांगली होते. आता तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण लसणाची फोडणी करणार आहोत. लसूण ठेचून घेतलेला आहे. आता ठेचलेला लसूण त्यात घालते.
माझ्या सासूबाई मुठ्याचं कालवण खूप छान करतात. आता लसूण चांगला परतून झाला की त्याच्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे आपल्याला, पाव चमचा हिंग घालायचं, अर्धा चमचा हळद घालायची आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं. आता आपण जे मुठे साफ करून ठेवलेत ते आपण त्याच्यामध्ये घालायचे. आधी त्याचे पेंदे घालून घेतले, आता त्यांचे नांगडे घालून घ्यायचे. आता हे आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं की ते तेल त्याच्यामध्ये सगळं शोषलं जातं, त्याच्याने त्याला चव येते चांगली. आता त्याच्यामध्ये आपण तिखट घालायचं आहे. मी आपला जो घरगुती मसाला असतो तो घातला आहे आणि मग मी 1 चमचा त्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घातले, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, त्याच्याने त्याला कलर छान येईल. आणि हे चांगलं परतून घ्यायचं. तर मीठ घालते त्याच्यामध्ये, मीठ चवीनुसार. आता चांगलं तेल सुटेपर्यंत ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता त्याचं आपण साफ करताना जे पाणी काढलं होतं मुठ्यांचं ते आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. ह्या पाण्याने आहे ना त्याला चव छान येते, ह्याचा जो रस्सा असतो त्याला ही चव खूप छान येते, म्हणून हे पाणी टाकून द्यायचं नाही, ते आपल्याला त्याच्यामध्ये वापरायचं आहे. आणि टाकताना हळूहळू टाकायचं की त्याचा जो खाली गाळा बसला असतो तो त्याच्यामध्ये पडला नाही पाहिजे. आता आपण छान परतवून घेतलं आहे त्याला. आणि कधी पाणी टाकायची घाई नाही करायची, जेवढं तुम्ही परताल ना तेवढे भाजी टेस्टी होते, म्हणून व्यवस्थित परतून घ्यायची. आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि गरम पाणी घालायचं, त्याचं टेम्परेचर एकदम कमी होत नाही आणि भाजीला तरीसुद्धा चांगली येते, म्हणून नेहमी भाजीमध्ये गरम पाणी घालायचं.
तो बघा, त्याचा सासूबाईंनी त्याचा नांगडा <laughs> काढून दाखवला आहे, छान दिसतोय. हे असं पाहिलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं अगदी. सगळे वाट बघतात अगदी कधी आता आम्हाला खायला मिळते. <laughs> छान आपली भाजी परतवून झालेली आहे. आता तिला थोडा वेळ आपण झाकण ठेवणार आहोत त्याच्यावरती. झाकण ठेवून ती थोडा वेळ आपण शिजवणार आहोत, एक 10 मिनटं. आता आपण जे वाटण केलं होतं आलं, खोबरं आणि कोथिंबीर, ते वाटण आपण त्याच्यामध्ये घालतो आहे. ते वाटणसुद्धा चांगलं परतून घ्यायचं त्याच्यामध्ये. व्यवस्थित ते वाटण त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला थोडी उकळी येऊन द्यायची आहे. ते वाटणाचं पाणीसुद्धा आपण त्याच्यामध्ये काढून टाकलं आहे. मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून ते वाटणसुद्धा वाया नाही जाऊ द्यायचं. आणि रस्सा आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. ह्याचा रस्सा असेल तर चांगलं वाटतं. खूप जणांना हे भाताबरोबर खायला जास्त आवडतं, काही जणांना हे भाकरी आणि भात दोन्हीबरोबर खायला छान वाटतं. आता आपण थोडा वेळ एक 5 मिनटं त्याला छान उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे ते व्यवस्थित एकजीव होऊन चांगलं शिजेल. बघा छान उकळी आलेली आहे. हे बघा तरी यायला लागली आहे. आता आपलं हे शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि सर्व करायचं आहे. आता 5 मिनटं आपण थोडं थांबायचं, म्हणजे त्याला वर